जय शिवराय, जय आगरी कोली मित्रांनो. भरपूर दिवसांनी आज ब्लॉग बनवायला घेतला आहे मी, कारण की आज एकदम चांगला असा दिवस देखील आहे आणि आज घटस्थापनेचा दिवस आहे मित्रांनो. आज दुर्गा माता देखील बसणार आहे आणि याशिवाय आपले घरचे कुलदैवत देखील बसणार आहे मित्रांनो. आज त्यांचा संपूर्ण आपला आज ब्लॉग देखील असणार आहे. चला तर मित्रांनो, आपण थोड्या वेळात भेटू. आपण बघू शकता आपला देवघर आणि काम देखील चांगल्या प्रकारे चालू आहे. देवाची सजावट वगैरे रमेश दादा आणि हनुमानने चांगल्या पद्धतीने अशी देवाची सजावट देखील केलेली आहे मित्रांनो. बघा तुम्ही आमचे कुलदैवत. आणि पूजा वगैरे दादा किती वाजता चालू होईल रे आपली? बारा वाजता का? आणि आपल्या तिकडे मागे पाठीमागे जेवणाचं देखील काम चालू आहे मित्रांनो. खूप चांगला असा डेकोरेशन देखील केलेला आहे. रात्री मुलांनी तीन साडेतीन वाजेपर्यंत हा डेकोरेशन केलेला आहे आणि मी देखील नव्हतो रात्री, मी झोपलो लवकर. मित्रांनो बघा आमचे देव आहेत आणि थोड्याच वेळानंतर आपले घट देखील भरून ठेवणार आहोत आणि त्याचं साहित्य देखील आलेलं आहे, जय देखील आहे आणि सर्वजण आता येत आहेत पूजनासाठी. मित्रांनो बघा मी देखील देवघरी आलोय आणि पूजनाचं काम देखील चालू आहे. हनुमान करतोय इथे आणि सर्व पूजन वगैरे झालेलं आहे. देव वगैरे धुवून साफसफाई करून हनुमानने घेतले आणि मस्त देवांना सजवण्याचं काम देखील चालू आहे आणि थोड्याच वेळात आपली पूजा देखील होणार आहे. त्यावेळेस मी तुम्हाला सर्व पूजा करताना दाखवणार आहे. मित्रांनो इथे बघा, बघू शकता तुम्ही आता चुला पेटवण्याचं काम देखील चालू आहे आणि त्या साईडला आपली डाल पण टाकले चुल्यावर. बघू शकता तुम्ही पाणी देखील टाकले. आता मी बघतोय आता कांदे कापण्याचं काम देखील आमचं चालू झालेलं आहे. इथं जेवणाचं काम चालू आहे. सर्वजण आले तिथं, बघा इकडं सर्वजण आले तिकडं. आता आता देवाचं जेवण वगैरे बनवायचं काम चालू आहे आमचं इथं. इथं कांदे वगैरे सोलाचं देखील काम चालू आहे. मित्रांनो बघू शकता इथे जेवण बनवण्याचं काम देखील चालू आहे आणि सर्वजण भाजी कांदा वगैरे सर्व कापण्याच्या व्यस्त आहेत आणि इकडे जेवण देखील शिजत आहे. आपल्या इकडे मयूरदा पाणी देखील भरत आहे. हा ए लवकर लवकर कापा. तर बघू शकता इथे वरणाची डाल देखील टाकलेली आहे आणि आचारी कोण आहे, विष्णुदा आहे, आकाश देखील आहे.
आणि इकडे देखील टाकलेले आहे. मित्रांनो आता भाजी करायला घेतली, आपला कांदा बिंदा फ्राय होतो आता. इकडं बघा, इकडं विष्णुदा आहे, भगवंत आहे, इकडं गणेशदा देखील आहे, आचार्य आहेत आपले. मित्रांनो बघा आता इथे चणाडाळ कोबी करायला घेतले. आणि याच्यात काय आहे गणेशदा?
पाणी थोडं वाताला.
याच्यात भाताला पाणी टाकलं. इकडं रविदा कढीपत्ता घेऊन आला आहे. आचार्य इथे भरपूर आहेत आमचे, चौघ जण आचार्य आहेत. आणि आम्ही बघा मित्रांनो जे काही जेवण असतोय तो आपला चुल्यावरच बनवतोय. चुल्यावरच्या जेवणाला टेस्ट देखील असते.
अद्रक लसूण पेस्ट, मिरची.
हा ना रविदा, तू काय घेतला हातात? टोमॅटो. बघा मित्रांनो चांगल्या प्रकारे अशी आपली आज चणाडाळ कोबीची भाजी देखील बनणार आहे. आचार्य आपले भरपूर आहेत, घरचेच आचार्य आहेत मित्रांनो. भगवंता तिकडे कल्याणमध्ये राहतोय, पण खास जेवण करण्यासाठी त्याला घेऊन आलोय आपण. आता मीठ देखील टाकतोय भाजीमध्ये. पूर्ण रेसिपी मित्रांनो आज या ब्लॉगमध्ये देखील तुम्हाला बघायला भेटेल. आता टोमॅटो पेस्ट टाकले, पाच ते दहा मिनटं त्याला शिजवणार. त्याच्यानंतर आपले मसाले देखील जाणार आहेत भाजीमध्ये. बघा तुम्ही मित्रांनो,
हळद.
हळद टाकतो ना. मसाल्यांची नावे सांगा.
हो.
धना पावडर का? बघा मित्रांनो धना पावडर संपूर्ण टाकलेली आहे पॉकेट. आता दुसरा मिरची पावडर टाकतोय, काश्मीरी मिरची टाकतोय.
काश्मीरी मिरची.
मस्त भाजी लागणार आहे मित्रांनो, एक नंबर टेस्ट टेस्टी होणार आहे भाजी आपली आज. आणि इकडे विशाल देखील आलेला आहे आता. मस्त अशी ग्रेव्ही आता तयार होत आहे. बघा ते काय आहे, तडी मसाला देखील टाकलेला आहे मित्रांनो. मस्त ग्रेव्ही तयार होते. इकडे गणेश तर आपला कालता घेऊन टोपामध्ये हलवत आहे. आणि इकडे वाटण देखील टाकलेलं आहे मित्रांनो भाजीचा. तर बघू शकता आता चणा डाळ कोबी टाकायला घेतले टोपामध्ये. मस्त अशी चणा डाळ कोबी होणार आहे भाजी आपली मित्रांनो. मित्रांनो आपली भाजी झालेली आहे आता तयार, रेडी चणा डाळ कोबी. बघा तुम्ही खूप छान अशी झालेली आहे आणि चांगली अशी उकली देखील आलेली आहे भाजीला.
बघ रे आता हे बघ, मीठ बघ. काय नाही, आपण आल नाही घेणारा माणूस नाही.
मित्रांनो बघू शकता इकडे प्रसादाचं देखील काम चालू आहे. आपल्या देवाचा प्रसाद बनतोय, महाप्रसाद महाप्रसाद बनतोय इथे.
ते तीर्थप्रसाद. हा, तीर्थप्रसाद, महाप्रसाद पाठीमागे.
ह्याच्यामध्ये काय केले आहेत, काजू बदाम.
वहिनी इकडे बघ आचारी. इकडे बघा आता प्रसाद रेडी होत आहे आपला. दूध वगैरे टाकले प्रसादामध्ये वहिनीने आणि मयूर दादानी. मस्त असा आता प्रसाद होत आहे आपला. बघा खूप छान असा वास देखील येतोय प्रसादाला. बघा आता मस्त अशी सजावट झालेली आहे आणि थोड्याच वेळात देखील आरती देखील होणार आहे आपल्या देवांची. आणि इथे आता घट देखील भरलेला आहे आणि घट भरून झालेला आहे. त्याच्यानंतर आपली माल, पहिली माल जी असते ती लावल्याच्या नंतर आरती घेण्यात येईल मित्रांनो. ते देखील तुम्हाला दाखवेल देवाची आरती वगैरे घेताना आणि नंतर महाप्रसादाचा देखील आनंद घेताना तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो बघू शकता कुटुंबातले सर्वजण जमलेत आता. संपूर्ण कुटुंबातले लोक देखील आलेत आता देवघरी आणि देवाचं काम देखील होणार आहे. इकडं पूजा होईल थोड्याच वेळात. इकडं प्रवीण देखील आलाय. मित्रांनो बघू शकता तुम्ही घट देखील लावून झालेला आहे आणि तिथे माल देखील लावलेले आहे आणि सर्वजण आता आरतीसाठी देखील बसलेत. थोड्याच वेळात आपली आरती देखील चालू होणार आहे. आरती देखील दाखवणार आहोत आम्ही तुम्हाला.
आता जेवणाची सुरुवात होत आहे. लहान मुलांना बसवले तिथे, बाबू देखील आहे तिकडे. आता पाहुणे देखील बसतात, नंतर आम्ही देखील बसू जेवायला. मस्त जेवण आहे. इथे मिरची आहे, चणा डाळ आहे, वरण आहे, भात आहे, सर्व काही आहे. इकडे बुंदी देखील आहे, इकडे पापड देखील आहेत. बाबू ए.